नमस्कार मित्रांनो, Mahatransco L D C exam झालेली आहे आणि आता ती कशी गेली ते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. तर आता तिचा विचार न करता आता पुढच्या परीक्षेच्या तयारीला लागणार आहे. तर आता परीक्षा निघणार आहे तलाठी भरती. तलाठी भरती निघणार आहे मित्रांनो आणि तलाठीच्या जवळजवळ सतराशे जागा निघण्याची शक्यता आहे. सतराशे जागा आहेत तलाठीच्या. सतराशे जागा असल्या तरी त्या जिल्ह्यानुसार असणार आहेत. त्याबद्दल आता किती जिल्ह्यानुसार जागा असणार आहेत ते काय सांगू शकत नाही आपण. तरी आता ते ॲडव्हर्टाईज येईल, कधी येईल त्याची पण काय गॅरंटी नाही आहे, पण येणार तर आहे. सतराशेची जागा येणार आहेत आणि जिल्ह्यानुसार असणार आहेत. त्याबद्दल दोनशे तीनशे प्रत्येक जिल्ह्याला तरी भेटल्या तरी म्हणजे कमी जास्त प्रमाणात असणार आहेत. आणि त्याच्यात पण open, S T, S C असे कास्टनुसार जागा असणार आहेत. तरी सतराशे म्हणून तुम्ही एवढे खुश नका हो मित्रांनो, कारण जिल्ह्यानुसार हे फॉर्म भरले जातात, असे ओव्हरऑल महाराष्ट्रानुसार नाही भरले जात. त्याबद्दल किती जागा तुमच्या जि तुम्ही ज्या जिल्ह्यात अप्लाय करणार आहेत त्या जिल्ह्यात किती जागा आहेत ते महत्त्वाचे आहे. तर सतराशे जागा तर निघणार आहेत आणि कधी निघतील माहीत नाही. त्याच्यासाठी क्रायटेरिया काय आहे तर ग्रॅज्युएशन पाहिजे तुम्हाला. ग्रॅज्युएशन कुठल्याही फील्डमध्ये ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि M S C I T पाहिजे. M S C I T compulsory आहे की नाही हे ॲडव्हर्टाईज आल्यावरच समजेल. नाहीतर दोन वर्ष ते म्हणजे तुम्ही जर सिलेक्ट झाल्यानंतर दोन वर्ष तुम्हाला M S C I T करण्यासाठी देतात, पण हे ॲडव्हर्टाईज आल्यानंतरच समजेल. पण ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे ते फॉर्म भरू शकतात. आणि M S C I T म्हणजे याला पंधरावी फक्त पास पाहिजे आणि कुठल्याही फील्डमध्ये ग्रॅज्युएशन असेल तरी ते फॉर्म भरू शकतात. तर एज लिमिट असणार आहे अठरा ते अडूस अडतीसपर्यंत. हे ओपनसाठी अठरा ते अड अडतीस आहे आणि कास्टनुसार दोन तीन वर्ष, दोन पाच वर्ष काय कास्टनुसार असतं त्यानुसार असेल. तर ही आहे तलाठी भरतीची प्रक्रिया. तर आता मी तर फॉर्म भरणार आहे तलाठी भरतीचा. सतराशे जागा आहेत, त्याबद्दल बघूया आता जिल्ह्यानुसार किती जागा येत आहेत आणि कुठल्या जिल्ह्यात अप्लाय करायचं ते ॲडव्हर्टाईज डिटेलमध्ये आल्यावरच समजेल आपल्याला. तरी आता या परीक्षेसाठी मी तयारी करणार आहे. तर विषय कुठले कुठले असतात तर पहिला तर आपला मराठी तर असतोच, त्याच्यानंतर इंग्लिश असतो आणि त्याच्यानंतर मॅथ्स आणि रिझनिंग.
मॅथ्स आणि रिझनिंग असतो. आणि अजून कुठला विषय असतो तर जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान. जनरल नॉलेज हा एक सब्जेक्ट आहे, म्हणजे सामान्य ज्ञान हा आहे, सामान्य ज्ञान. तर बघा मित्रांनो, मराठीचे पंचवीस क्वेश्चन, इंग्लिशचे पंचवीस आणि म मॅथ्सचे मॅथ्स रिझनिंग पंचवीस आणि सामान्य ज्ञान पंचवीस. आणि मार्क्स असणार आहेत, प्रत्येक क्वेश्चनाला दोन मार्क असणार आहेत. त्याबद्दल पन्नास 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 आणि दोनशे मार्क. तर हा असणार आहे तुमचा exam pattern, Marathi, English, maths आणि जनरल नॉलेज. आणि टी सी एस परीक्षा घेण्याची शक्यता आहे. तर आता तुम्ही अभ्यास चालू करा. तुम्हाला हा एक्झाम द्यायची असेल तर तुम्ही पण अभ्यास चालू करा, मराठी, इंग्लिश, मॅथ्स आणि सामान्य ज्ञानचा आणि रिझनिंगचा. मराठी बघा, मराठीचं पूर्ण व्याकरण वगैरे करा. आणि ही भरती घेणार आहे T C S, T C S company घेणार आहे. त्याबद्दल टी सी एसचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सगळ्यांनी याची प्रॅक्टिस करावी. त्याबद्दल तुम्हाला समजेल कशा प्रकारे टी सी एस एक्झाम विचारते आणि त्यानुसार त्याची तयारी करायला सुरुवात करा मित्रांनो. आणि तलाठी यावर्षी होऊन जा, कारण तलाठी एक अतिशय म्हणजे आवडती पोस्ट असते प्रत खूप जणांची. आता माझा अकाउंट बॅकग्राऊंड आहे, त्याबद्दल मी याला किती जास्त वेळ देईल माहीत नाही मला, कारण अकाउंट रिलेटेड एक्झाम आली तर मी ती करणार आहे. पण याचा पण फॉर्म मी भरणार आहे तलाठीचा. याचा अभ्यास मी जास्त करणार नाही आहे, कारण मराठीचा तर प्रत्येक एक्झाममध्ये असतंच मराठी महाराष्ट्रातल्या गव्हर्मेंट एक्झाममध्ये. इंग्लिश जर प्रोफेशनल म्हणजे अकाउंट वगैरे असेल तर कधी कधी इंग्लिश नसतं, पण मेजॉरिटी असतेच. मॅथ्स रिझनिंग पण असते आणि सामान्य ज्ञान पण काही काही एक्झामला असते, काही काही नसते. तर म्हणजे मराठी, इंग्लिश, मॅथ्स, रिझनिंग हे तर तुम्हाला जवळजवळ मेजॉरिटी एक्झामला असणारच आहे. त्याबद्दल याची तर प्रॅक्टिस मला करायची आहे. फक्त एक विषय राहील सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान हा विषय असा आहे, तुम्ही किती पण वाचा, कुठला क्वेश्चन येईल कोणी सांगू शकत नाही. याच्यात तुम्हाला इतिहास, भूगोल, करंट अफेअर्स, अजून विज्ञान, अशा भरपूर प्रकार आहेत सामान्य ज्ञानमध्ये. त्याबद्दल याची व्याप्ती भरपूर मोठी आहे. त्याबद्दल डेली न्यूजपेपर वगैरे रेफर करा. इतिहास, भूगोल याचा पण अभ्यास करावा लागेल तुम्हाला. आणि ही एक्झाम तुम्हाला वाटते तेवढी सोपी नाही आहे, कारण याची कट ऑफ जवळजवळ म्हणजे आता शंभर क्वेश्चन आहेत तर तुम्हाला याच्यात ओपनसाठी तर नाईंटी क्वेश्चन तरी बरोबर आणायचेच आहेत. आणि नाईंटी तुम्हाला ओपन साल्यांसाठी सांगतो का मित्रांनो, नाईंटीच्या खाली असेल तर तुमचं सिलेक्शन असं होईल, डगमगेल.
पण नाईंटी ज्याचं आहे ते ओपनसाठी सिलेक्ट होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. म्हणजे फक्त तुम्हाला दहा क्वेश्चन रॉंग आले तरी चालतील, पण नव्वद बरोबर आलेले पाहिजेत. आणि या एक्झाममध्ये एक आहे की बाबा निगेटिव्ह मार्किंग नाही आहे एक्झामला. निगेटिव्ह मार्किंग नसल्याबद्दल तुम्ही सर्व क्वेश्चन अटेम्प्ट करू शकता, सर्व क्वेश्चन अटेम्प्ट करू शकता, म्हणजे शंभरपैकी शंभर अटेम्प्ट करू शकता. आणि दोन तास वेळ असतो, त्याबद्दल हिला वेळ तर भरपूर आहे आणि सगळे क्वेश्चन अटेम्प्ट पण होतात, कारण मराठी, इंग्लिश आणि सामान्य ज्ञानला जास्त वेळ लागत नाही. मॅथ्स रिजनिंगलाच फक्त तुम्हाला लागेल, पण मॅथ्स रिजनिंगचे पण क्वेश्चन पंचवीस असल्याबद्दल तुम्ही याच्यात पण स्कोअर करू शकता. म्हणजे स्कोरिंग सब्जेक्ट बघा, मराठी करू शकता तुम्ही, इंग्लिश करू शकता आणि मॅथ्स रिजनिंग या तिन्हीमध्ये तुम्ही स्कोअर भरपूर करू शकता. एक दोन मार्क सोडले तर भर दोन एक दोन क्वेश्चन सोडले तर तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन आला पाहिजे. अशा प्रकारे तुमची प्रॅक्टिस असली पाहिजे जर तुम्हाला सिलेक्शन याच्यामध्ये घ्यायचं असेल तर. आता सामान्य ज्ञान हा विषय असा आहे की बाबा याचं काय सांगू शकत नाही कुठला क्वेश्चन तुम्हाला येईल, त्याबद्दल सामान्य ज्ञानमध्ये थोडेफार कमी जास्त होऊ शकतात, पण या तीनपैकी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क तुम्हाला मिळवावेच लागतील मराठी, इंग्लिश आणि मॅथ्स रिजनिंगमध्ये. सामान्य ज्ञानचा अभ्यास तुमचा चालू ठेवा. आता जसे एक्झाममध्ये सामान्य ज्ञान येईल त्यानुसार तुमची तुम्हाला समजेल कसे क्वेश्चन येतील ते. आणि त्याबद्दल अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा आणि या यावर्षी तलाठी होऊन जावं. मी पण फॉर्म भरणार आहे मित्रांनो, आणि प्रत्येकाने भरावा माझ्या मते. अठरा ते अडतीस वर्ष आहेत, म्हणजे अडतीस वर्षापर्यंत भरू शकता ओपनवाले. तर सगळं तुम्हाला डिटेल सांगितलेले आहे. आता एक्झाम जेव्हा ॲडव्हर्टाईज येईल तेव्हा पण एक व्हिडिओ टाकेल मी ॲडव्हर्टाईज आल्यानंतर. तर प्रॅक् आत्तापासूनच मित्रांनो तयारी चालू ठेवा सगळ्यांनी, आणि जास्तीत जास्त सगळ्यांना सांगा की हा फॉर्म भरायचा आहे, कारण एक चांगली पोस्ट आहे. पण सतराशे जागा म्हणजे तुम्ही त्याला त्याच्या हे करू नका, कारण या जिल्ह्यानुसार फॉर्म भरायचा आहे, त्याबद्दल सतराशे जागा नाही आहेत. जिल्ह्यानुसार तुम्हाला जेवढ्या जागा असतील त्यानुसार फॉर्म भरायचा आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद.